जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील दुधाळे परिसरातून जाणाऱ्या कोकणी फाट्यापासून ते वासदरा गावापर्यंत तयार होत असलेल्या रस्त्याचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबतची तक्रार कोकणी हिल परिसरातील नागरिक तसेच दुधाळे परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मागील गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून नंदुरबार शहरातील कोकणी हिल फाट्यापासून ते वासदरा गावापर्यंत रस्त्याचे काम मागील गेल्या 5 वर्षांपूर्वी पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत तयार करण्यात आले होते, परंतु त्याचा दुरुस्तीचा कालावधी पूर्ण झाल्याने या रस्त्याच्या परिस्थितीकडे जाणीवपूर्वक संबंधित विभाग व ठेकेदार यांनी दुर्लक्ष केल्याने हा रस्ता अत्यंत धोकेदायक व वाहतुकीस वापरण्यायोग्य नव्हता. याची दखल घेत संबंधित विभागाकडून या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग राज्यमार्ग यांच्याकडे वर्ग करण्यात येऊन, या रस्त्याच्या कामाला मागील गेल्या मार्च ते एप्रिल महिन्यापासून सुरुवात करण्यात आली होती, परंतु या रस्त्याचे काम ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या संगनमताने अत्यंत संथ गतीने सुरू असून, मागील गेल्या मार्च ते एप्रिल महिन्याच्या कालावधीत या रस्त्यावर ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे काम सुरू असताना रस्ते कामावर कच टाकल्याने या कचवरून मार्गस्थ होणारे वाहने वारंवार घसरून अपघात होत असून, या अपघातामुळे कोकणी हिल परिसरासह दुधाळे शिवारातील नागरिकांच्या वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच अपघातामध्ये बऱ्याचशा नागरिकांना गंभीर दुखापतीस सामोरे जावे लागल्याची घटना समोर आली आहे. याबाबत संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांकडे वारंवार परिसरातील नागरिकांनी तक्रार करून देखील याबाबत कोणतीही दखल न घेतली गेल्यामुळे संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमताने होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची सखोल चौकशी करून कामात दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. कोकणी हिल फाट्यापासून ते वासदरा गावापर्यंतच्या रस्त्याचे काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, अशी परिसरातील नागरिकांनी मागणी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.